मंडई सध्या चंद्रहार पाटील हे नाव महाराष्ट्रात सामाजिक कार्यकर्ते आणि राजकारणी म्हणून जरी उदयास येत असलं तरीसुद्धा त्यांना आजही महाराष्ट्रात लाखो कुस्तीप्रेमींच्या गळ्यातले ताईत म्हणूनच ओळखलं जात आहे कारण चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी हा किताब मिळवणारे पैलवान म्हणून सगळीकडे ओळखले जातात अनेक खस्ताखात नावारूपाला आलेला पैलवान म्हणून चंद्रहार पाटलांची महाराष्ट्रात ओळख आहे पण सध्याच्या घडीला मात्र त्यांची सांगली लोकसभा मतदारसंघातील प्रबळ उमेदवार म्हणून भरपूर प्रमाणावर चर्चा आहे अगदी माध्यमांशी बोलतानासुद्धा त्यांनी आपण सांगलीतून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत असं सांगितलं आहे त्यासाठी अनेक राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्ष मला तिकीट देण्यासाठी इच्छुक आहेत असंही ते म्हणालेत पण मग नेमकं पैलवान चंद्रहार पाटील उभे राहिले तर ते कोणत्या पक्षाकडून उभे राहतील सांगली लोकसभा मतदारसंघात चंद्रहार पाटलांची ताकद नेमकी किती आहे ते इथून निवडून येऊ शकतात का सगळ्याच प्रश्नांची उत्तरे सविस्तरपणे पाहूयात नमस्कार मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भार मंडई चंद्रहार पाटलांची मतदारसंघात किती ताकद आहे बघण्याच्या अगोदर सुरुवातीला आपल्याला त्यांची थोडक्यात पार्श्वभूमी बघावी लागेल तर बघा सांगलीच्या खानापूर तालुक्यातल्या भाळवणी या गावात चंद्रहार पाटील यांचा जन्म झाला मूळचे घोरपडे पाटील असणाऱ्या चंद्रहार पाटील यांच्या घराला आधीपासूनच खेळ आणि सांस्कृतिक वारसा लाभलेला होता त्यामुळे अगदी लहान वयापासून चंद्रहार पाटील हे कुस्ती खेळायचे सुरुवातीला घरातूनच त्यांना कुस्तीचं ट्रेनिंग दिलं गेलं पण पुढं त्यांच्या कुस्तीचा आवाका लक्षात आल्यावर घरच्यांनी कुस्ती पंढरी कोल्हापूरला त्यांची रवानगी केली आणि तिकडेच चंद्रहार पाटील खऱ्या अर्थानं घडले सगळ्यात पहिल्यांदा तर दोन हजार तीन साली यवतमाळ इथं झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पक्षपातीपणामुळे चंद्रहार पाटलांचं महाराष्ट्र केसरी होण्याचं स्वप्न बंगलं असं म्हणतात पण तिथून पुढे त्यांनी आपल्या सरावात सातत्य ठेवलं आणि दोन हजार सात सालीच्या स्पर्धेत समोर येणारी सगळी आव्हानं धुडकावून लावत पहिल्यांदा महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या खांद्यावर घेतली त्यानंतर त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजेच दोन हजार आठमध्ये सांगलीत महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरली होती तिथं रोहित पटेल अमोल बुचडे असलम काजी नितीन खुर्द यांसारख्या तगड्या मल्लांसमोर आपलं आव्हान टिकून ठेवत त्यांनी दोन हजार आठ साली पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकला आणि चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी झाले त्यानंतर चंद्रहार पाटील या नावाची संबंध महाराष्ट्रभर क्रेज झाली खरं तर त्या विजयानंतरच त्यांना सांगलीच्या स्थानिक राजकारणाच्या ऑफर येऊ लागल्या होत्या त्यानुसार दोन हजार आठ साली ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सांगली जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले पण त्यावेळी नुकतंच भरात आलेलं कुस्ती करिअर राजकारणापायी दुर्लक्षित ठेवणं त्यांना मान्य नव्हतं त्यांनी राजकीय आखाडा सांभाळत पुन्हा एकदा लाल मातीत घाम गायला सुरुवात केली त्यांना खरं तर ट्रिपल महाराष्ट्र केसरी व्हायचं होतं पण बरेच वर्ष सराव करूनही त्यांचं ते स्वप्न काय पूर्ण झालंच नाही पुढे एकदा वाळू वाहतूक दंड वसुलीच्या कारणावरून तहसीलदाराला मारहाण केल्याप्रकरणी त्यांना अटकही करण्यात आली होती तेवढाच काय तो विवादित मुद्दा त्यांच्या आयुष्याशी जोडला गेला बाकी चंद्रहार पाटलांचं महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ते जेवढे कुस्तीच्या मैदानात आक्रमक होते तेवढेच ते शिक्षणातही ते तरबेज होते त्यांनी एम ए पास करून फिजिकल एज्युकेशन मध्ये मास्टरकी मिळवली सध्या विट्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचं कुस्ती संकुलन उभा करण्याचं काम त्यांनी हाती घेतलं त्यांच्या मते हे कुस्ती संकुल भारतातलं सर्वात मोठं कुस्ती संकुल असेल पण स्वतः जयंत पाटील यांनी त्या कुस्ती संकुलाला मदत करण्याचं आश्वासन मागं दिलं आहे त्या संकुलात सिंथेटिक ट्रॅक स्विमिंग टँक भव्य माती व मॅट हॉल रनिंग स्टेप गेस्ट हाऊस कोचेस क्वार्टर हॉस्पिटल मॉल दुग्धनिर्मितीसाठी स्वयंपूर्ण गोठा भव्य लेक्चर हॉल सीबीएसई स्कूल स्टडी हॉल स्कूल बस आणि अत्याधुनिक जिम यांसारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सोयी सुविधा उपलब्ध असणार आहेत अंदाजित बावीस कोटी रुपये रक्कम त्यासाठी खर्च होणार आहे या तालमीचं बऱ्यापैकी बांधकाम हे पूर्ण होत आलेलं आहे तसंच त्या कुस्ती संकुलासोबतच त्यांनी चंद्रहार पाटील यूथ ही स्थापना केलेली आहे त्या फाउंडेशन मार्फत ते पैलवानांना येणाऱ्या अडचणीबाबत आवाज उठवतात आणि त्यांना आर्थिक मदतही करतात जसा माझ्यावर अन्याय झाला तसा इतर कोणत्याही खेळाडूवर अन्याय होणार नाही यासाठी मी या फाउंडेशनची स्थापना केली आहे असं चंद्रहार पाटील यांनी अलीकडच माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं त्यासोबतच जेव्हा कधी सांगलीत महाराष्ट्र केसरी स्पर्धा होईल तेव्हा फाउंडेशन मार्फत विजेता मल्लास आपण एक कोटी रुपये देणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं होतं नुकताच नऊ एप्रिलला त्यांनी त्यांच्या यूथ फाउंडेशनच्या माध्यमातून रुस्तमे हिंद बैलगडा शर्यतीचं भव्य दिव्य आयोजन केलं होतं बैलगडा क्षेत्रातला न भूतोन भविष्यती असा तो दिमागदार सोहळा त्यांनी तेव्हा आयोजित केला होता गोवंश संवर्धन व्हावं यासाठी त्यांनी या मैदानाचं आयोजन केलेलं होतं त्या बैलगडा शर्यतीसाठी पुणे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर भागातले जवळपास दोन लाख एक पब्लिक हजर होतं आपल्या पहिल्याच इव्हेंटमध्ये तर चंद्रहार पाटलांनी मास्टर स्ट्रोक मारला या शर्यतीवेळी सातारा सांगली नगरचे लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येनं हजर राहिले होते त्यामध्ये आमदार अनिल बाबर खासदार श्रीनिवास पाटील खासदार संजय काका पाटील राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील पारनेरचे आमदार निलेश लंके आरा राबा यांचे सुपुत्र रोहित पाटील मुख्यमंत्री सहायता प्रमुख मंगेश चिवटे सांगली भाजप अध्यक्ष पृथ्वीराज देशमुख पैलवान दत्ताभाऊ गायकवाड सदाशिवभाऊ पाटील आनंदराव पाटील यांसारख्या दिग्गजांचा समावेश होता चंद्रहार पाटील यांच्या सांगण्यानुसार त्यांनी माननीय शरद पवार यांना देखील मैदानाचं निमंत्रण दिलं होतं पण काही कारणास्तव शरद पवारांना येणं जमलं नाही पण त्यांनी पत्र पाठवून चंद्रहार पाटील यांच्या नियोजनाचं कौतुक केलं या व्यतिरिक्तही सांगली जिल्ह्यात त्यांनी अनेक समाजकार्य हाती घेतलेले नुकतीच त्यांनी आर्मीसाठी जय हिंद महारक्तदान यात्रा आयोजित केली होती त्यामध्ये एक हजार युवकांनी दिल्लीत जाऊन रक्तदान केलं यासाठी त्यांना आर्मीचं ऑफिशियल पत्रसुद्धा प्राप्त झालेलं बरं हे सोडून त्यांनी एक लाख लोकांचं रक्तदान करण्याचा संकल्पही केलेला आहे त्यासोबतच त्यांच्या फाउंडेशनच्या वतीने नुकतंच रुस्तमी हिंद बैलगाडी आणि घोडागाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं ट्रॅक्टर फोर व्हीलर गाडी यांसारखी मोठी बक्षीसही या मैदानासाठी ठेवण्यात आली होती त्याचबरोबर या मैदानासाठी उद्योग मंत्री उदय सामंत शेतकरी नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी देखील उपस्थित होते नुकतंच त्यांच्या फाउंडेशनच्या वतीने येत्या एकतीस डिसेंबरला आटपाडीत भव्य मॅरेथॉनचं आयोजनही करण्यात आलं आहे एकूणच काय तर चंद्रहार पाटील यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये अनेक लोकोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्याचा सध्या धाडाका लावला आहे गावोगावी त्यांच्या भेटीगाठी आणि बैठका सुरू झाल्यात त्यासोबतच जिल्ह्यातल्या बऱ्यापैकी कार्यक्रमांमध्ये ते आपली उपस्थिती दाखवत आहेत त्यामुळे त्या निवडणुकीत उभे राहणार हे आता जवळपास निश्चित झाले आता त्याबद्दल माध्यमांशी बोलताना चंद्रहार पाटील यांनी सांगितलं की मला सांगली लोकसभा लढवण्यासाठी सर्वच पक्षांकडून ऑफर आली आहे मी सुद्धा लोकसभा लढवण्याच्या दृष्टीने तयारी करत आहे जिल्ह्यातील अनेकांनी मी लोकसभा लढवावी अशी इच्छा व्यक्त केली आहे मी सुद्धा लोकसभा लढण्यास तयार आहे त्याबाबत आपण लवकरच भूमिका स्पष्ट करू पण सध्या तरी आपण सामाजिक कामांकडे लक्ष केंद्रित करणार असल्याचं त्यांनी सांगितलं त्यामुळे सांगलीत आता चुरशीच्या लढतीचे संकेत मिळत आहेत सध्या भाजपचे खासदार संजय काका पाटील हे इथले खासदार आहेत आता तसं बघायला गेलं तर नऊ लोकसभा निवडणुकांमध्ये वसंतदा पाटील आणि त्यांच्या कुटुंबाचं वर्चस्व इथं दिसून आलं आहे वसंतदाच्या नेतृत्वात त्यांच्या पत्नी शालिनीताई मुलगा प्रकाश बापू आणि वसंतदादा पश्चात पुतण्या मदन नातू प्रतीक यांनी दोन हजार चौदा पर्यंत इथली खासदारकी भूषवली होती पण दोन हजार चौदाला प्रतीक पाटील यांचा भाजपच्या संजय काका पाटील यांच्याकडून पराभव झाला आता संजय काका पाटील हे मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसमधले नेते आहेत दोन हजार एकोणीसला त्यांनी अचानक भाजपमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसच्या विशाल पाटील यांचा पराभव केला आता भाजपतर्फे तिकीट मिळालेलं असलं तरी संजय काकांचा मूळ पिंड हा भाजपचा नाही त्यामुळे सांगलीत आर एस एसकडून त्यांना तितकासा ऍक्सेप्टन्स नाही आहे जतमधून भाजपचे विलास जगताप खानापूरमधून गटाचे अनिल बाबर या मंडळींचं संजय काका पाटील यांच्याशी विशेष पटत नाही आणि जिल्हा भाजपमधील काही नेतेही सुरुवातीपासूनच संजय काकांच्या विरोधात आहेत त्यामुळे संजय काका पाटील यांच्या विरोधात जर पक्षातच नाराजी असेल तर त्याचा फायदा हा चंद्रहार पाटील घेऊ शकतात पण सध्या तरी कुठल्याच पक्षात जाण्याचा विचार चंद्रहार पाटील यांनी बोलून दाखवला नसला तरी अशावेळी भाजप पक्षाला ते जवळ करू शकतात बाकी सध्या ते राबवत असलेले सगळे कार्यक्रमही भाजपच्या निवडणूक मुद्द्यांच्या जवळ जाणारे दिसून येत आहेत पण सांगली ग्रामीण भाजप जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख सुद्धा लोकसभेसाठी इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत त्यामुळे संजय काका पाटील यांच्यावर नाराज असलेले लोक पृथ्वीराज देशमुखांना लोकसभेसाठी गळ घालत आहेत त्यामुळे तेही ते सांगलीतून रेसमध्ये आहेत आता काँग्रेसचा विचार केला तर इथून चंद्रहार पाटलांना तिकीट मिळणं तितकं सोपं नाही आहे कारण गेल्या निवडणुकीत पराभूत झालेल्या विशाल पाटील यांनी दोन हजार एकवीसपासूनच आपल्या दोन हजार चोवीसच्या निवडणूक मोहिमेला सुरुवात केली आहे विशाल पाटील हे वसंतदादा पाटील यांचे नातू प्रकाशबापू पाटील यांचे चिरंजीव आणि प्रतीक पाटील यांचे लहान बंधू आहेत त्याचबरोबर यंदाची लोकसभा आपण विश्वजित कदमांच्या मार्गदर्शनाखाली लढू असंही त्यांनी जाहीरपणे सांगितलंय आता या व्यतिरिक्त गेल्या वर्षी निवडणूक लढलेले गोपीचंद पडळकर हेही भाजपकडून या रेसमध्ये असतील आता दुसऱ्या बाजूला चंद्रहार पाटील यांना राष्ट्रवादीमधूनही संधी आहेत कारण बऱ्याच काळापासून चंद्रहार पाटील यांची राष्ट्रवादीच्या नेत्यांशी जवळीक आहे त्यासोबतच दोन हजार आठ साली ते राष्ट्रवादीमधूनच जिल्हा परिषदेला निवडून आले होते शरद पवार आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्याशीही त्यांचे चांगले संबंध आहेत पण महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे विशाल पाटील निवडणूक लढवणार असतील तर मग राष्ट्रवादी इथून उमेदवारी मागणार का हा प्रश्न आहे पण एकूणच कुस्ती संकुलन बैलगाडा शर्यत एक लाख बाटली रक्त संकलन या उपक्रमांच्या माध्यमातून चंद्रहार पाटलांनी आपला जनसंपर्क का दरम्यानच्या काळात वाढवला आहे त्यामुळे ते ऐनवेळी कोणत्या पक्षातून निवडणूक लढवतात हे पाहणं अचुक्याचं असणार आहे अशावेळी ते अपक्ष लढतील हीसुद्धा शक्यता आपल्याला नाकारता येत नाही पण इतर नेत्यांच्या तुलनेत पैलवान चंद्रहार पाटलांची ग्राउंड लेवलला तितकी ताकद आहे का हा सुद्धा प्रश्न अनेकांकडून व्यक्त केला जातो आहे पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय हिंद केसरी माने यांच्यानंतर सांगलीला पैलवान क्षेत्रातला अजून एक नवीन खासदार मिळणार का चंद्रहार पाटील सांगलीचे पुढचे खासदार होऊ शकतात का तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा सोबतच आपल्या विशेषभारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद